जे काही प्रचंड ताकदीचं धोरण मांडलं, त्याचबरोबर लोहियांनी दिलेल्या अनेक घोषणा, पिछडे पावे सौम्य साठ, नरनारी समता किंवा तुरुंग फावडं आणि मतपेटीची त्रिसूत्री, या ज्या अनेक गोष्टी ताकदीनं लोहिया मांडत राहिले, त्या प्रत्येक गोष्टीचं एक आंदोलन बनत गेलं. बघा, आज पिछडे पावे सौम्य साठ, आजही तीच घोषणा किती लागू होते बा आपल्या देशाला आणि तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. ही घोषणा लोहियांनी त्यावेळेला दिली. इतकंच नाही तर देशाचं दारिद्र्य काँग्रेस सरकार लपवायचा प्रयत्न करत आहे आणि त्या दारिद्र्याचं वास्तव त्यांनी लोकसभेमध्ये मांडलं आणि पंडित नेहरूंना ते स्वीकारावं लागलं. या ताकदीनं समाजवादी नेते उभे राहत होते. अर्थात दुर्दैवानं मूलभूत मतभेदांच्या आपल्याला लागलेल्या त्याच काळामध्ये, त्याला मी काय म्हणायचं मला माहिती नाही, हा शाप होता का रोग होता, शकल व्हायला सुरुवात झाली आणि त्यानंतर सातत्यानं समाजवादी चळवळीची विविध तऱ्हेची कधी शकल झाली, कधी एक आले, तो मोठा इतिहास आहे. मी त्याच्या खोलामध्ये जाऊ इच्छित नाही. मला इथे दोन तीन गोष्टी आत्ताच्या वास्तवापर्यंत येण्याआधी सांगितल्या पाहिजे की लोहियांसारखा प्रतिभावंत साहित्यिक पिंड असणारा विद्वान तत्वज्ञ, जगभरातलं चौफेर वाचन असणारा नेता माझ्या पाहण्यात नाही. लोहियांनी जे काही साहित्य निर्माण करून ठेवलंय ते साहित्य खरं तर प्रत्येक समाजवादी कार्यकर्त्यानं मूलतः अभ्यासलं पाहिजे. लोहियांचं एक वैशिष्ट्य आहे ते विसरून चालणार नाही की लोहियांनी भारतीय संस्कृतीशी भारतीय समाजवाद्यांची नाळ जोडण्याचे जे प्रयत्न केले ते दुसऱ्या कुठल्याही नेत्यांनी या ताकदीनं केले नाही. हे खरं तर लोहियांचं जे इंदुमती केळकरांना भाषांतर केलेलं पुस्तक आहे ललित लेणी नावाचं, फार सुंदर पुस्तक आहे. त्याच्यामध्ये रामकृष्ण शिव हा जो लेख लोहियांनी लिहिला आणि या तीन दैवतांबद्दल लोहियांनी जे काही लिहिलेलं आहे ते मुळातनं वाचलं पाहिजे. साहित्याच्या अत्युच्च दर्जाचा तो एक नमुना आहेच, पण त्याचबरोबर एक समाजवादी नेता भारतीय संस्कृतीकडे किती वेगळ्या पद्धतीनं बघतो आणि त्या संस्कृतीचं महत्व कशा पद्धतीने लोहियांनी रामायण मेळा चालू केला होता. आता आज समाजवादी नेत्यांनी रामायण मेळा चालू केला होता हे सांगितलं तर आपल्याला खरं वाटणार नाही. म्हणजे ही ताकद लोहियांनी देण्याचा प्रयत्न केला. पण त्याचबरोबर मला स्वतःला लोहियांपेक्षा मी अत्यंत छोटा असूनही जेव्हा जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा असं वाटतं की अँटी काँग्रेसिझम, बिगर काँग्रेसवादाचं जे काही एक तत्व होतं ते लोहियांनी अत्यंत टोकाला नेलं आणि त्या तत्वाची जी पुढे वाटचाल झाली त्या वाटचालीतून आपण अनेक वेळा कळत आणि नकळत परिस्थितीमुळे कदाचित हिंदुत्ववाद्यांच्या जवळ येत राहिलो, कित्येक वेळा हिंदुत्ववाद्यांची आपण हातमिळवणी करत राहिलो.